साडी कुठली मिस्ट्री घेऊ मला घेऊन चला कुठे फोन राहतात साडीच नाव मला घेऊन धन्यवाद आणि माझं साडीचं नाव घेऊ किड जाणी दोबलत नाहीये त्याच्यासाठी काय म्हणत त्या साडीचं नाव मला घेऊन चला धन्यवाद आणि माझ्या साडीचं नाव काय किडल पाणी कि दोबरोत नाहीये आपल्याला पाव प्रतिपाल घेतात

तो ए, आगा आगा माल लांब वेळे काय आम्ही मी सुद्धा बाजार राहायला पाहिजे मी सुद्धा माल हा घेतला पाहिजे मावशी माल घेतली श्रीखंड वैगेरे हलकुंद अंडर तुला दाखव का माझे मावशी हे सगळे